लिटरी थ्रेड वर्कचं काम झालेलं आहे आणि स्टोन वर्कचं काम झालेलं आहे. कलेक्शन मेंटेन करताय दुकानामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकाल. जे कोणी डिझायनर आहेत, म्हणजे की बुटीक त्यांचं आहे किंवा टेलर काम जाणं ते त्यांच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. बॅक पोर्शन, फ्रंट पोर्शन तुम्ही बघू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतात, कारण की आताच्या जनरेशनमध्ये हे सर्व कलेक्शन खूप डिमांड आहे, ज्याच्या कारणे कस्टमर तुमचे अट्रॅक्ट होणार आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. विक्री करणार तर तुमचा नफा होणार. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. Biggest textile manufacturing company. Textile म्हणजे कपड्याचा व्यवसायामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम करत आहे. तीस वर्षापासून हा काम चालू आहे आणि क- प्रयत्न खूप चांगल्या प्रमाणात होते, म्हणून आजच्या टायमामध्ये खूप मोठा बनून गेलेला आहे अजमेरा फॅशन. म्हणूनच तुम्हाला sari, kurti, dress material, ladies and garment, men's वेअरचे कलेक्शन, kids वेअरचे कलेक्शन, blouse, petticoat astar, सरारा, गरारा, लेहंगे वगैरे कपड्याची भरपूर व्हेरायटी तुम्हाला वन ऑफ डेस्टिनेशनमध्ये मिळून जात असते. म्हणजे तुम्ही येणार आणि तुमचं पर्चेसिंग खूप सोप्या पद्धतीने होऊ शकतो आणि त्याच्यानंतर तुम्ही रिटर्न एका दिवसात येऊन शॉपिंग करून तुम्ही जाऊही शकता. तशा पद्धतीने इथे पूर्ण सेटअप झालेला आहे. म्हणून कोणतेही व्यापारी कुठनाही आले तर ते डायरेक्टली आल्याच्या नंतर संपूर्ण कलेक्शन घेऊ शकता. आरामात मनापासून बसून कलेक्शन पाहून डिझाईन कॉन्सेप्ट ज्यांना तसं पाहिजे तसं मिळणार, तशा पद्धतीने ते रिटर्नही होऊ शकतात. तसं पू- पूर्ण सेटअप झालेला आहे. अजमेरा फॅशन खूप छोट्या प्रमाणामधनं पुढे गेलेला आहे आणि तुम्हीही सुद्धा छोट्या प्रमाणाचा विचार करताय तर येऊ शकता अजमेरा फॅशनला. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, 3rd Floor. आज आपण आलेले आहेत इथे blouse, पेटीकोट, अस्तर वगैरे इथे पाहायला मिळणार आहे तुम्हाला आणि खूप डिझाईन पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आज आपण पाहणार आहे पर्टिक्युलर blouse चे कलेक्शन आणि क- त्याच्यासोबत आपण पाहणार आहे रेडीमेड blouse चे कलेक्शन. दोन्ही कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर चला जाऊया कलेक्शन पाशी आणि पुन्हा बोलूया. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे सिल्क कपड्यामध्ये ब्लॅक कलर चार्ट आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता. लिटरी थ्रेड वर्कचं काम झालेलं आहे आणि स्टोन वर्कचं काम झालेलं आहे. बॅक पोर्शन ही मी तुम्हाला दाखवते. हा पहा, अगदी सुंदर, सिंपल, सोबर. त्याच्यानंतर मी अजून एक कलेक्शन दाखवणार आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन देऊ शकता. पर्टिक्युलर हा जो blouse आहे तो तुम्ही स्टिच करायला जाणार, कपडा तुमचा आणा, अस्तर तुमचा अस- असेल तरी सुद्धा तुम्हाला हे जे चार्ज जे आहेत ते हजार रुपयापासून अठराशे, दोन हजार, बुटीक वगैरे मध्ये गेले तर तुम्हाला कमीत कमी तीन हजार पर्यंत खर्च येणार. पण तुम्ही डायरेक्टली ए कलेक्शन मेंटेन करताय दुकानामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकाल. जे कोणी डिझायनर आहेत, म्हणजे की बुटीक त्यांचं आहे किंवा टेलर काम जाणं ते त्यांच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. कस्टमरांना त्यांच्या प्राईसमध्ये तुम्ही देऊ शकणार आणि नवीन बिझनेस करायचा असेल त्यांना सुद्धा अपॉर्च्युनिटी आहे का तेही असे कलेक्शन चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकणार. डिझाईन तुम्ही पाहू शकता, लिटरी थ्रेडवर्कच्या सोबत एम्ब्रॉयडरीचंही काम झालेलं आहे. बॅक पोर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, आणि मित्रांनो मी अजून एक वस्तू दाखवणार आहे. हे पूर्ण कलेक्शन तुम्ही पाहू शकता, हुकची डिझाईन मिळते. हे पहा, हे तुम्हाला हुक मिळणार आहे. असं नाही आहे का तुम्हाला रेडीमेड blouse मध्ये असं फक्त असंच दिलेलं आहे, नाही, इथे हुक तुम्ही पाहू शकता, I hook दिलेली आहे. परफेक्टली फिनिशिंगची व्हेरायटी तुम्हाला इकडे मिळते, म्हणून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. त्याच्यानंतर सिल्क कपडा राहणार आहे, लिटरी थ्रेडवर्कचं काम आणि एम्ब्रॉयडरीचं काम, स्लीव्ह मध्ये डिझाईन अगदी सिंपल सोबर आणि अगदी भारी युनिक डिझाईन आहे. हे पहा, आणि बॅक पोर्शन मध्ये तुम्हाला दाखवणार आहे, जसं फ्रंटची डिझाईन आहे तशाच पद्धतीने बॅकची डिझाईन आहे. हुकही तुम्हाला मिळणार आहे आणि इथे लॉक केलेलं असतं, पायपिंग ही मिळून जाणार आहे. परफेक्टली व्हेरायटी मिळते फक्त आणि फक्त पंचावन्न रुपये. हो मित्रांनो, खरं सांगते, पंचावन्न रुपयापासून इथे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन सुरू होतं, तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. पंचावन्न रुपयामध्ये आत्ताच्या टायमामध्ये काही नाही आहेत, पण तुम्हाला रेडीमेड blouse स्टिच केलेलं blouse देते. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे थोडंसं बॉलिवूड स्टाईलमध्ये राहणार आहे हा कलेक्शन. सिक्वेन्सचं काम झालेलं आहे, पॅडेड राहणार आहे, संपूर्ण कलेक्शन पॅडेड मिळणार आहे तुम्हाला. बॅक पोर्शन फ्रंट पोर्शन तुम्ही बघू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतात, कारण की आताच्या जनरेशनमध्ये हे सर्व कलेक्शन खूप डिमांडेड आहे. जसं मी तुम्हाला हा कलेक्शन दाखवला, पर्टिक्युलर हा कलेक्शन एक कस्टमर आपल्या जवळ आले आणि फक्त एकच blouse रेडीमेड blouse घेतला तर ते चार ते पाच साडीमध्ये वेअर करू शकता. काही कलर मॅचिंग करून काही कॉन्ट्रास्टमध्ये, तर तशा पद्धतीने खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होते. त्याच्यानंतर मी अजून तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. हे पहा, हुक सिस्टम परफेक्टली मिळणार आहे, सर्वांमध्ये हुक तुम्हाला मिळणार आहे. आणि हुक पण तुम्ही बघू शकता दीड इंचीची कॉन्ट्यू म्हणजे म्हणजे थोडंसं अंतरावरच लगेच मिळते, असं नाही आहे. तुम्ही टेलरवालेकडे जाणार ना तर दोन ते अडीच इंचाच्या नंतरच तुम्हाला हुक मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता हुक पण एकदम परफेक्टली मिळते, जाग्या जाग्यावर तुम्हाला मिळते, म्हणजे काही खराब नाही दिसावं. कस्टमर आपले सॅटिस्फॅक्शन होणार तेव्हाच आपण चांगल्या प्रमाणात बिझनेस करू शकतो, ग्रो करू शकतो. डिझायनर पीस दाखवते मित्रांनो, स्लीवची डिझाईन तुम्ही बघणार तर अगदी छान आणि सुंदर डिझाईन मध्ये मिळते. आणि त्याच्यानंतर फुल ऑन तुम्हाला सिक्वेन्सचं कामाची डिझाईन पाहिजे तेही मिळून जाणार आहे. या बाजूला कस्टमर आलेले आहे परचेस करायला. नवीन कलेक्शन आमच्याकडे नेहमी येत असतात आणि नेहमी कलेक्शन अपडेट असतात, म्हणून लोक आमच्याकडे येणं पसंत करतात. प्रत्येक जागेवर ना लोक येत असतात आणि तुम्ही यायचा विचार करताय तर नक्की या, संपूर्ण कलेक्शन पहा. अजून मी तुम्हाला कलर दाखवणार आहे. हे पहा, लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे आणि डिझायनर blouse तुम्हाला मिळत आहे फक्त आणि फक्त पंचावन्न रुपयापासून सुरू होऊन जात असते. इथे डिझाईन तुम्ही पाहू शकता अगदी भारी आणि एक कॉमन व्हेरायटी जास्त जसं ठेवा, जसं हिरवा आहे, इथे गुलाबी कलर मी तुम्हाला दाखवते, गुलाबी कलर पण कॉमन कलर, कॉमन कलर अगोदर तुम्ही ठेवा. आणि जर तुमच्या साडीचा वगैरेचा बिझनेस आहे तर blouse पीस रेडीमेड blouse नक्की ठेवा, ज्याच्या कारणे कस्टमर तुमचे अट्रॅक्ट होणार आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. विक्री करणार तर तुमचा नफा होणार, नफा जास्त होणार तर तुम्ही पुढे नक्की जाणार. इथे तुम्हाला ओरिजिनल मिररचं काम मिळत आहे. बॉलिवूड स्टाईलमध्ये जी स्टाईल चालत आहे ना ब्लाऊजची, तशी म्हणजे डीप नेक राहणार आहे, तशा पद्धतीचंही कलेक्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल केलं जात असतं. आपण आता बोलूया blouse पीस विषय म्हणजे तुम्हाला जर blouse पीस पाहिजे असेल ते सुद्धा मिळणार आहे. कलर ऑप्शन पाहिजे ते सुद्धा इकडनं अवेलेबल केलं जात असतं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कलर ऑप्शनही दाखवणार आहे. हे पहा, हा blouse पीस पर्टिक्युलर अस्सी सेंटीमीटरचा असतो, तर अस्सी सेंटीमीटर तुम्हाला पाहिजे किंवा एक सेंटीमीटर पाहिजे ते सुद्धा मिळणार आहे. कलर ऑप्शन पाहिजे असेल ते सुद्धा मिळणार आहे. आणि पर्टिक्युलर रेग्युलरमध्ये जे चालत असताना ते क्वांटिटीमध्ये घेतलं तर चांगलं, म्हणजे विक्री होणारी वस्तू का तुम्ही जास्त ठेवली. जसं हा कलर आहे, हा कलर सर्वांनाच हवं, मग कोणी नसेल तरी म्हणजे कुणाला जास्त म्हणजे पाहिजेच पाहिजे असंच आहे, कारण की सर्व साडीवर मॅच होते. गोल्डन कलर आपल्या सर्व साडीमध्ये थोडा बहुत टचअप असतोच किंवा तशा पद्धतीने हे कलेक्शन खूप जास्त विक्री होतात, म्हणून इथे तुम्हाला कॉमन कलर दिलेला आहे. आणि कलर ऑप्शन पाहिजे तर हे कलर ऑप्शन आहे. आणि जर तुम्हाला जसं रेडीमेड blouse दाखवलं तशा पद्धतीने तुम्हाला स्वतःला स्टिच करायचे तर तुम्ही स्टिचही करू शकता. कॅटलॉग तुम्ही पाहू शकता, परफेक्टली व्हेरायटी तशा पद्धतीनेही मिळून जाणार आहे. थोडंसं व्हेरिएशन पाहिजे तर व्हेरिएशन मिळून जाईल. हे बघा, हे राहणार आहे blouse पीसचे कलेक्शन. त्याच्यामध्ये डिझाईन पाहिजे असेल डिझाईन मिळेल, कलर पाहिजे कलर मिळेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे इथे थान वगैरेही मिळणार. हे पहा, वीस मीटर पूर्ण प्रॉपरली मिळणार आहे आणि ते राहणार आहे blouse चं थान. म्हणजे थान म्हणजे कसं असतं, क्वांटिटीमध्ये असतं. आणि बेसिक कलर मी तुम्हाला दाखवते व्हाईट कलर, कारण की व्हाईट कलर रेग्युलर बेसिसमध्ये लागत असतात. तर हे राहणार आहे वीस मीटर, म्हणजे कोणची महिला हेल्दी असली तर त्यांना आपण खाली हात नाही जायला पाहिजे. आपले कस्टमर आपल्यापाशी आले तर काही ना काही द्यायला पाहिजे, काही ना काही घेऊन जायला पाहिजे. तशी व्हेरायटी मेंटेन असेल तरच तुम्ही करू शकता. म्हणून तशा पद्धतीने मी तुम्हाला पर्टिक्युलर हे कलेक्शन दाखवते. अदरवाईज तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकता खूप सर्व कलेक्शन आहे. blouse, पेटीकोट, astar, fall वगैरेचे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्या बाजूला तुम्ही बघणार तर व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीनी पण कलेक्शन अवेलेबल केलं जात असतं. तुम्हाला एक विचार करायचे, स्वतःच्या पायावर उभे राहायचं तर नक्की हा व्यवसाय तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.